आमच्या त्याचप्रमाणे आदरणीय प्रणितीताई प्रगतीताई पावसे आणि या गावचे जावई आणि याच गावचे सुपुत्र आदरणीय ज्यांची सिस्टीम आहे जगदंबा साऊंड सिस्टीम, आमचे नंदूभाऊ. प्रगती आणि नंदूभाऊ दोघांचा नेहमी हसता चेहरा असतो. नाही काय काय आयुष्यामध्ये नाही का, नेहमी हसून खेळून राहा, फ्रेश राहा. आणि आमच्या स्वातीताई वगैरे असेल, खूप चांगलं काम या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा प्रचाराचं काम ते या ठिकाणी करतायत. आणि त्यांची संपूर्ण फॅमिली म्हणजे हा वारसा खरं तर स्वातीला ही पुण्याई आईमुळे लाभली. म्हणजे त्यांचं का आदरणीय आमचा दादा चैतन्य दादा असेल, आदरणीय दादा असतील, बाबा असतील, हे जे परिवार आहे शिकलेला आहेत, परंतु संप्रदायावरती आईची फार मोठी श्रद्धा आहे, खूप मोठी श्रद्धा आहे. माझ्याकडे त्या आल्या होत्या, विष्णू सहस्रनाम चालू होतं, म्हटले ताई मलाही पंधरा दिवस इथं राहू दे, विष्णू सहस्रनाम शिकायचं आहे. पण आता माझ्याकडे राहायची गरज पडणार नाही तुम्हाला, इथंच विष्णू सहस्रनाम होणार आहे. जे आई वडिलांच्या अशा चांगल्या अपेक्षा असाव्यात, खूप चांगले संस्कार त्यांचे आहेत. अनेक ग्रंथांचं पारायण सप्ताहामध्ये पारायण करण्याचं सौभाग्य त्यांना लाभतं. ज्ञानेश्वरी पारायण आता पाठीमागे चार आठ दिवसापूर्वी गाथा पारायण त्यांनी केलं. माणूस आपल्या प्रपंचासाठी तर सगळंच करत असतो, रात्रंदिवस मेहनत करत असतो, पण थोडं आयुष्य आपण इकडंही घालवलं पाहिजे, कारण प्रपंचासाठी केलेली मेहनत ही तुमची पिढी जात प्रॉपर्टी असेल, ती वाटली जाते, तिच्यावरनं भांडणं मारामाऱ्या नाही का खून खराबे होतात. पण आतापर्यंतच्या इतिहासात तुम्ही असं कधी ऐकलंय का की कर्म वाटण्यावरनं दोघ्या बहिणीचे भांडणं झालेत? हं, कर्म वाटल्यावरनं भांडणं होत नाही, ते स्वतःसाठी असतं. आणि हे स्वतःसाठी पुण्य खरं तर त्या भरपूर करतात. आदरणीय सर्व महिला भगिनी या गावच्या आहेत आणि मला सर्वांचा नामोल्लेख माहीत नाही, बाहेरूनही आलेले विकास महाराजांवर प्रेम करणारी सर्व मंडळी, विशेष या ठिकाणी ज्यांच्या अमृतवाणीद्वारे आपण सर्वांनी पारायण ऐकलं, पारायण केलं ज्यांच्या मार्गदर्शनाने, ते परम आदरणीय परमश्रद्धेय हरिभक्ती परायण आमचे गुरुबंधू सुधाकरजी महाराज आहिरे.
महाराजांचे अतिशय प्रिय, अतिशय म्हणजे मला माझ्या लग्नाच्या अगोदरचे म्हणायचे, लग्नाच्या अगोदरपासूनचे महाराजांचे अतिशय जवळचे. कुठं कार्यक्रम कार्यक्रम पारायण आमच्या सप्ताहाचे तर सगळे सुधाकर महाराजांकडे असतात. आणि बऱ्याचदा सात दिवसाचं पारायण तीन दिवसात करायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय फक्त सुधाकर महाराज. उच्चार स्पष्ट आणि तेवढी वाणीची तपस्या झालेली आहे, तेवढी वाणी पवित्र झालेली आहे की एक एवढं फास्ट वाचूनही एकही शब्द चुकत नाही. एकही शब्द, तुम्ही चांगला अभ्यास करा त्यांचा, एकही शब्द चुकत नाही. हा, बाकीच्याला म्हणता येणार नाही त्यांच्याबरोबर. ते इथं तरी त्यांनी जरा शांततेत केलं असेल, पण आमच्या आश्रमावरचे तीन दिवसाचे सप्ते दादा, आणि तीन दिवसाच्या सप्त्यामध्ये त्यांनी अडीच म्हणजे तीन दिवस तर पूर्ण पारायण नाही, अडीचच दिवसात संपवलं. संध्याकाळी दीपोत्सव आहे, अडीच दिवसात पारायण त्यांनी केलेलं आहे. हे जोक नाही आहे. मी नाही का खूप प्रयत्न केला तरी मला चार दिवस लागतात पारायण. माझ्याच्याने दोन आणि अडीच दिवसात आणि तीन दिवसात होत नाही. लई रात्रंदिवस प्रयत्न केला तर चार दिवस कसे तरी लागतात. ते पण मला आळंदीला जाऊन बसावं लागतं पारायणाला, घरी असलं तर होत नाही. वर्षातून मी चार दिवस तीन चार दिवस स्पेशल पारायणासाठी काढते, कारण घरी तो होणार नाही. अध्याय काढला का माणूस हजर असतो कोणीतरी. ती साधना त्यांची फार मोठी आहे. ती साधना तपस्या झाली, वाणी पवित्र झालेली आहे. त्यांचं कीर्तनही आपल्या या सप्ताहामध्ये झालेलं आहे. अनेक कीर्तनकार, प्रसिद्ध कीर्तनकार, कीर्तनकाराची कीर्तनं आपण ऐकलीत. आता माझी काही तब्येत बरी नाही, विकास महाराजांना म्हटले होते, म्हटलं कशाला माझा तमाशा तिथं घेऊन जाता, बसून करायचं कीर्तन हे अच्छा लोकांना दाखवायचं. ते म्हटले नाही आईसाहेब तुम्हाला यावं लागेल, महाराज नाही बाबा नाही पण तुला यावं लागेल. आणि म्हणून त्यांच्या शब्दाखातर मला आपल्या सेवेची संधी मिळाली. जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. हे देवा, मला अशा थोर संत महात्म्यांची सेवा घडू दे की त्यांची सेवा घडल्यानंतर माझ्या दैवाला किंवा माझ्या सुखाला पारावारा राहणार नाही. अशा प्रकारचं सौभाग्य मी माझं समजते. आणि पुन्हा आपण सर्वजण माझ्यासाठी अतिशय प्रेमाने आदराने आलात, सर्वजण माझ्यासाठी अतियोग्य आहात. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन करून या सेवेला आरंभ. विठ्ठल
विठाला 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 विठाला
चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संत पंचायत बसलेली होती आणि या संत पंचायतमध्ये एक चर्चेचा विषय असा होता, महापातक करणाऱ्या वाल्याकुळ्याने वाल्मिकी रामायण केलं. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ज्या वेळेला ही चर्चा ऐकायला आली, नामदेवराच्या कानावरती चर्चा पडली, थोडंसं वाईट वाटलं. आपल्याला वाईट कशाचं वाटतं? हा, चांगल्या गोष्टीचं वाईट वाटायला पाहिजे. याने भजन केलं, याने पारायण केलं, मी का करू नये, या गोष्टीचं वाईट वाटू द्या. पण एखाद्यानं स्कॉर्पिओ घेतली किंवा एखाद्यानं जमीन घेतली किंवा एखाद्याच्या कांद्याला भाव वाढला तर त्या गोष्टीचं वाईट वाटू देऊ नका. कारण बन सखे भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो तुम, नहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना न सखे तो पाप में पग मत धरना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर न सके, बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सके, बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना. नाही चांगलं करता आलं तर करू नका. भला किसी का कर न सके तो, पण निदान वाईट तरी मात्र चिंतवू नका. कारण जेवढा तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट विचार कराल तेवढ्या वाईट घडामोडी आपल्या जीवनात घडत असतात. चांगला अभ्यास करा तुम्ही. जेवढं तुम्ही इतराच्या बाबतीमध्ये वाईट विचार अंतःकरणात मनात धारण कराल, कधी कधी त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येत असतात. कारण मन आहे, पेशी आहेत, त्या पेशी अभ्यास करतात. तसं माइंड फ्रेश ठेवून इतराबद्दल चांगला विचार करा. बन न सके भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो. वाईट वाटलं, एक जण आला, म्हटलं महाराज चार दिवस झालो जाम पोट दुखतो. म्हटलं दवाखान्यात जा. म्हटलं दवाखान्यात गेलो पण काय राहीना. म्हटलं गावातलं गेला असेल तर तालुक्याला जा. म्हटलं तालुक्याला एम बी बी एस डॉक्टरकडे गेलो पण फरक नाही पडला. म्हटलं केव्हापासून दुखतं? म्हणे जेव्हापासून चुलत भावानं इनवा घेतली तेव्हापासून.
भला किसी का, काय आपण दुसऱ्याचं भलं करू शकतो? नामदेवराच्या बाबतीमध्ये झालं काय माहिती का? ज्या वेळेला नामदेवरायांनी ऐकलं की महापातक करणारा वाल्या कोळी, त्यानं एवढं केलं, मी रात्रंदिवस देवाच्या जवळ आहे, थोडा गर्व झाला होता नामदेवरायांना. कधी कधी काय होत असतं, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात का कमलकंद आणि दरदुरी नांदनुक एकेची घरी, परिपराग सेवी जे भ्रमरी जवळीला चिखलोची उरी. लांबून भ्रमर येतो, कमळाच्या फुलामधला मध सेवन करून निघून उडून जातो, पण जवळ बेडूक त्या चिखलामध्ये लोळतो, त्याला त्या कमळामध्ये असणारा मध काय कळणार? तसं जवळीला चिखलोची उरी. कधी कधी तशी अवस्था होत असते. जवळ काही काही महात्म्य असतात आपल्या, पण आपल्याला त्या महात्म्याची किंमत कळत नाही. आणि मग नामदेवराय स्वतःला अभागी समजतात. रात्रंदिवस मी देवाच्या जवळ राहून एक अभंग तयार करू शकलो नाही, माझ्यासारखा दुर्भागी मीच आहे. लगेच संकल्प केला नामदेवरायांनी, देवा माझा संकल्प आहे, जसं वाल्ह्या कोळ्यानं केलं तसं मी माझ्या ज- तुझा जर खरा भक्त असेल तर संकल्प करतो, शतकोटी तुझे करीन अभंग, म्हणे पांडुरंग ऐक नामया, ऐक नामया. देवा मी तुझे शतकोटी अभंग करीन आणि जर माझ्याकडून शतकोटी अभंग पूर्ण, आणि देव म्हणतात अरे वेड लागलं का नामदेवराया तुम्हाला? कारण ज्या वेळेला वाल्ह्या कोळ्याने वाल्मिकी रामायण केलं त्यावेळेला त्यांना आयुष्य मर्यादा जास्त होती, पण आता आताची अवधी थोडी असे, तये वेळी होती आयुष्याची वृद्धी. त्यावेळेला वृद्धी म्हणजे जास्त आयुष्य होतं, आता तुम्हाला आयुष्य कमी आहे, वेळ कमी आहे, आणि या कमी वेळेमध्ये तुम्ही एवढं कसं साध्य करणार? समजूत कोण घालतात? जगाचा मालक. कुणाची? नामदेवरायाची. समजूत घालणारे देव आहे आणि ज्यांची घालतात ते नामदेवराय आहे. नामदेवराय महान संत, समजूत घालणारा जगाचा मालक आहे. समजूत घालतात, पण नामदेवराय म्हणतात देवा जर माझ्याकडून तुझे शतकोटी अभंग पूर्ण झाले नाही, माझा देह गेला तरी चालेल, अभंगाच्या प्रथम चरणात.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो.
देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.